आज गेलो आम्ही दिवाळीची shopping करायला आणि हे झुमर आम्हाला खूप आवडलं, पण आमचं बजेट. तर रामराम मंडळी, आज सकाळी सकाळी मी आणि केंद्रे जात आहोत लातूरला व्हिडिओ शूट करण्यासाठी. लातूरमध्ये पोहोचल्यानंतर सर्वात अगोदर आम्ही आईस्क्रीम पार्टी केली आणि मास्तरही आला होता. आईस्क्रीम पार्टी झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून दाबेली खाल्ली, ज्याची टेस्ट आम्हाला अजिबात नाही आवडली. यानंतर गेलो आम्ही अपर्णाच्या स्टुडिओवरती. तिथे गेल्यानंतर मी अशी छान छान साडी घातली होती आणि आम्ही पोहोचलो एका कॅफेवरती व्हिडिओ शूट करण्यासाठी. व्हिडिओ तर भरपूर काढले, पण यासोबतच आम्ही कोल्ड कॉफी आणि पिझ्झावरती ताव मारला. छान छान कॉमेडी व्हिडिओ बनवले आणि संध्याकाळी आम्ही गेलो लातूरमधल्याच एका शॉपवरती, जिथून आम्हाला दिवाळीची खरेदी करायची होती. खरं सांगायचं झालं तर या शॉपवरती आमची ही दुसरी चक्कर होती, कारण की आम्हाला हे जे झुमर आहे ते खूपच आवडलं होतं, पण याची जी प्राइस होती ती खूप जास्त होती आणि विनाकारण पैसे वेस्ट घालण्यामध्ये काही अर्थ नव्हता. त्यामुळे आमच्या सर्वांचे हे काही रिॲक्शन होते. आणि या झुमरमध्ये जास्त नाही, पण कमीत कमी 400-500 रुपये तरी कमी करा म्हटलं तर तेही करायला तयार नव्हते. पण मास्तरला खूपच आवडलं होतं हे झुमर. घ्यायचं तर हे झुमर घ्यायचं, पण हा डायलॉग आठवला, त्यामुळे मी फोनवर बोलायचं हे असं खोटं खोटं नाटक केलं.
मैं गरीब हूँ.
इथे खूप छान छान वस्तू होत्या, पण त्याची जी प्राइस जी होती ती मार्केट रेट पेक्षा खूपच जास्त होती. खरं तर आम्ही आलो होतो ही हॅपी दिवाळीची पार्टी विचारण्यासाठी आणि ह्याची प्राइस जी होती ती 1200 रुपये होती. मास्तरला म्हणलं की इथून गपचूप चला, हे आपल्या सगळ्यांना लुटायला बसले. त्यामुळे आम्ही मस्तपैकी बिर्याणीवरती ताव मारला आणि मास्तरला इथून काहीच घेऊ दिलं नाही, म्हणून आम्ही सर्वजण असं हसू लागलो होतो.